नमस्कार, आज आपण Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समितीमधील बटाट्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्याचप्रमाणे अकोला, सातारा, सोलापूर, राहता, चंद्रपूर यांच्यामधील आवक आणि कमीत कमी बाजारभाव किंवा जास्तीत जास्त बाजारभाव काय ते बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आहे एक हजार एकशे दहा क्विंटल. सरासरी बाजारभाव हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल याच्यामध्ये दिलेली आहे. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक आहे दोन हजार तीनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव अकराशे ते जास्तीत जास्त बाजारभाव अठराशे पन्नास. त्याच्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे आठशे दहा क्विंटल. सरासरी बाजारभाव सहाशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे छप्पन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव हे हजार रुपये तर जास्तीत जास्त बाजारभाव हे दोन हजार रुपये प्रति क्विंटल याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. क आवक आहे दोनशे चौतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव तेराशे, जास्तीत जास्त बाजारभाव हे दोन हजार रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आहे. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एक हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव तेराशे पन्नास आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आहे पाचशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव पंधराशे आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.